जर कोणाला तुम्हाला चटण्या पाहिजे असेल, ऑर्डर करायची असेल तर परत अर्चनाचा स्क्रीनवरती नंबर, इथे व्हॉट्सअप नंबर आहे, तर त्याच्यावरती तिला मेसेज करा. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला आता किचनचं सर्व काही कामाचं आवरलंय, मी चालली माहेरी, आईने बोलवलंय. चला तिकडे जाऊन बघू कशासाठी आईने बोलवलं. अंशूला पण भेटून येऊ. चाल ना भाऊ दादा, टाइम होतोय.
बस ना गाडी.
मी गाडीवर बसू का? मी चालू का गाडी? अरे यावर पटकन वेळ होतोय. हावरी खुरसणी सर्व काही उन्हामध्ये मस्त वाळ ठेवलेलं आहे. अंशू, अंशूचं काय जेवण चालू आहे का? डोळे असे काय करते? ए बापरे, ही कोणती पद्धत आहे? <laughs> नाटकं करते काय? नाटकं करती? नाही नाटकं करायला लागली का?
आम्ही खीर केली.
हा काय रे शिव, अंशू लय नाटकं करते रे. अगं आवाजच क्लिअर होऊ नाही राहिलाय माझा. कप झाला होता, सर्दी गेली, कप झालता ना त्याचा. जेवला का तू?
हा.
आज शाळेला सुट्टी आहे का?
हा.
का बरं सुट्टी?
आज काय?
गणगण नको करू, नीट बोल. अंशू किती भारी बोलते, पटापटा बोलते.
काय ग मम्मी?
मस्त शेंगदाण्याची चटणी आणि लसणाची चटणी आजच बनवल्या आहे चटण्या आईने, अर्चनाने. आज म्हणजे कायम बनवतात त्या, पण ह्या फ्रेश फ्रेश आहे ना.
नव्हतं, दिवस नव्हतं.
तुळच्या कशा झाल्या?
एकदम भारी, झणझणीत, छान, मस्त टेस्टी, मस्त झालाय, छान झालाय चटण्या एकदम चवदार.
आमच्या शोने पण आज लसणाचीच चटणी खाल्ली.
शिवला चटणी किती आवडती लसणाची.
पोळीसोबत. हम्म.
उद्या सुट्टी, परवा सुट्टी, कशाची सुट्टी? कशाची सुट्टी तुला सांग ना.
घटस्थापनेची.
का ग? असं का? 4 प्रकारच्या चटण्या इथे बनवल्या आहे. ही खुरसणीची चटणी आहे, खोबऱ्याची, लसणाची चटणी आणि शेंगदाणा. खूप छान अशा मस्त या चटण्या इथे बनवल्या आहे अर्चनाने. स्मेल तर खूप येते चटण्यांची, मी पण खाल्ली ना, खूप भारी झाल्या आहे. आता आहे ना पॅकेट भरणार आहे ती. थोड्याशा चटण्या अजून बाजूला या प्लेटमध्येच काढल्या आहे, कारण फोटो काढायचा होता ना त्याचा, त्याच्यामुळे.
बाकीचे आहे ठेवले पॅकिंगला, काढत ना तेव्हा भरल मग ह्या पण.
तर आता जर कोणाला तुम्हाला चटण्या पाहिजे असेल, ऑर्डर करायची असेल तर परत अर्चनाचा स्क्रीनवरती नंबर, इथे व्हॉट्सअप नंबर आहे, तर त्याच्यावरती तिला मेसेज करा. कॉल लागला नाही, कधी कधी ती कामात असते, तर मेसेजवर सांगून ठेवा.
मेसेजच करा, कॉल नाही लागणार. व्हॉट्सअप कॉल लागू शकतो आणि मेसेज.
व्हॉट्सअप कॉल, व्हॉट्सअप मेसेज करा फक्त. खूप छान छान मस्त चटण्या आहे, तर नक्की मागून बघा. बऱ्याच नवीन ताई आता आपल्या यूट्यूब फॅमिलीला जॉईन झालेले आहेत, तर त्यांना माहीत नाही म्हणून पुन्हा सांगते, कारण जुन्या ताईंना माहिती आहे, त्यांनी घेतल्या पण आहे चटण्या. खूप मस्त टेस्टी चटण्या आहे अर्चनाने बनवलेल्या. आता आहे ना 4 प्रकारच्या चटण्या तर मी तुम्हाला दाखवल्या. यामध्ये तिळाची चटणी नाही आहे, तिळाची चटणी बनवायची आहे ना, त्यामुळे यामध्ये नाही आहे. पण थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये तीळ खाणं चांगलं राहतं, तर तिळाची पण चटणी आहे. तर चला, तुम्हाला मागवायची असेल तर नक्की ऑर्डर करा. अंशूला काय आणलं?
तो कुठे? तो कुठे?
खोकला येतोय अंशूला.
असं चालेल.
शाळेत नाही, ट्युशनला.
नाही.
मग कुठे गेला?
शाळेला.
शाळेला. अंशू आजीला मदत करते का? अंशू किती काम करते बघितलं का आपले अंशू?
काम कसली करती, काम वाढवती, काम नाही करत.
<laughs>
सगळं सांडून देती है ना का अंशू?
चला आता संध्याकाळ होत आलेली आहे, 5 सव्वा 5 वाजले आणि मी आता चालले आयब्रोज करायला. खूप वाढलाय ना. हाय. <laughs> आम्ही सर्वजण आता मस्त इथे चोपाळ्यावरती बसलोय. शिव आम्हाला झोका देतोय. हं? मी ना पार्लरमध्ये जाऊन आली, आयब्रोज करून आली.
डोकं दे ना. डोकं दे.
आता जरा चेहरा बरा वाटतोय ना. चेहरा वॉश केला ना, टिकली पडून गेली हळूहळू, आणि गंध लावलाय मी अंशूचा. आणि आता आम्ही दोघी पण मस्त चोपाळ्यावरती बसलोय. शिव आम्हाला झोका देतोय. खूप छान वाटतं ना असं, मला खूप आवडतं असं चोपाळ्यावर बसायला. बस बस बस. हो बस.
शकुली इथून आली आणि शकुली इथून गेली.
हां हां हां.
त्याचं घर कुठं आहे?
त्यांचं घर तिकडे आहे लांब. आई आणि अर्चना दोघी पण किचनमध्ये स्वयंपाक करताय.
इथं का?
आईचा चाललंय थांब इथेच जेवण करून जा. मला घरी जायचं होतं, कारण घरी पण जाऊन मला आवरायचं होतं, स्वयंपाक करायचा होता. पण आईचा खूप आग्रह, इथेच थांब स्वयंपाक करते, जाऊ नको, म्हणून थांबली मी इथे. बघू आता थोड्या वेळाने स्वयंपाक वगैरे केल्यावर मग जेवण वगैरे करील आणि नंतर जाईल.
ते काय? झोप इथंच. ते काय? चाचू.
काय
झोप रस्ता जाई.
कुठं काय?
आ, ते काय आहे?
त्या बाया चाललेल्या आहे ग. कुठं काय? तुला काय दिसतंय?
तिथे डोक्यावर काय आहे?
डोक्यावर पाटी, पाटी डोक्यावर काहीतरी आहे ग पाटीत.
त्याच्यामध्ये काय आहे?
काय माहिती आता काय. तुम्ही होम करता एवढ्या लवकर?
पेटून द्यायचा, मग थोड्या वेळाने त्याच्यात ते हे टाकायचं ना, ते नसतं का?
नारळ ठेवते ना का? आईने स्वयंपाकाला लवकर सुरुवात केली होती. वरण भात, चपाती, वांगे बटाट्याची भाजी करायची होती आणि पुढे देवघरासमोर आहे ना होम पेटवलं आहे. तर दर अमावस्येला आई आहे ना होम करत असते. होमाची सामुग्री आणूनच ठेवलेली असते घरामध्ये आणि नारळाच्या करवंटी, गौरी त्यामध्ये टाकल्या आणि त्याचा होम पेटवला कापूर वगैरे टाकून. तर मी ते शूट नाही केलं, पण तुम्हाला दाखवते. संपूर्ण घरामध्ये धूर धूर पसरलेला आहे. असा होम आई दर अमावस्येला करत असते. हा होम केल्यामुळे घरातल्या नकारात्मक शक्ती बाहेर निघून जातात, घरातली इडा पीडा कलह दूर होतात आणि पॉझिटिव्हिटी वाढते. शिव आणि अंशू बाबांसोबत इथे चोपाळ्यावरती मस्त गप्पा मारत बसले. अंशूची तर सारखी बडबड चालूच होती, तर तिचे पप्पा आले म्हणून ती दाखवत होती. सागर दादा गेला होता कुरिअर सेंटरमध्ये चटण्यांचं पार्सल द्यायला, तर तो देऊन आला. बसून ना.
इथं बस ना. हा, बस तशी.
उठ. काय केलं का आजीनी? हा, अंशू खूप गुण करती ना, अंशू खूप गुण करती ना. अंशूची नजर काढली आजीनी, दृष्ट काढली.
चायना लुलो पार्टी. लोक चालू बेटा का गई था, बेंगल की टोपी में सो रहा था, बेंगल में लात मारी रो रहे थे, मम्मी ने पैर किया, हंस रहे थे, पापा ने पैसे दिया, नाच रहे थे, भैया ने लट्टू दिया, खा रहे थे. आता दे फोन.
<laughs> काय खरं नाही अंशूच.
शिव, तू दाखव रे तुला म्हणून.
शिव थोडा त्याच्या स्टडीमध्ये बीज.
मछली जल की राणी है.
हा, अजून अजून एक, अजून एक, अजून एक.
तिला येतच नाही.
म्हण.
आलं बेटा.
ए, ते नाही, मछली ए, मछली जल की राणी है.
दुसरं दुसरं.
आवर एकच.
एकच.
तो नका असं करू आपण. आवर ग, आवर ग माझं आवर.
तिला काय आलं म्हणायला तुम्ही शिवचा व्हिडिओ.
नाही हो, माझं
नाही ग, नाही, अंशूचाच व्हिडिओ.
खूप क्यूट आहे, आवर ना.
म्हण म्हण म्हण.
उडी बिटी चालू.
ए. पटू दे. नाही, मछली जल की राणी है म्हण ना.
बच्ची बच्ची बच्ची.
अगं, मछली जल की राणी म्हण ना नीट.
बच्ची मछली.
भारी नाचत मोकार भारी म्हणतात.
ते करती है पक्की तकती है.
मछली जल की राणी है. दाखव रे शिव, तू एक करून. शिव, तू दाखव करून. ते वा बैंगनचं गाणं तुला म्हणून दाखव, भारी मस्त नाचू ना.
कोणते म्हणू? कोणतं म्हणू?
आलो के चालू.
हा, आलू.
आलू के चार बेटे आ गए थे, बेंगल के टोकरी में सो रहे थे, बेंगल ने लात मारी रो रहे थे, मम्मी ने पैर दिया हंस रहे थे, पापा ने पैसे दिए नाच रहे थे, भैया ने लड्डू दिए खा रहे थे.
हो, भारी भारी, छान छान बोलला.
असं म्हणायचं पाहिलं किती भारी म्हणतात.
अंशू काय करते अंशू?
तिला येतच नाही, ती नुसती गोळा आहे.
मछली जल की राणी म्हण.
इकडे का बरं आली तू? मम्मीला स्वयंपाक करू लागते का?
पोळ्या करू लागते ती आता.
काय ग, काय ग,
पोळ्या करणार आमच्या अंशू, सगळ्या पोळ्या कर. अगं अगं, उठ ना, उठ ना.
काय झालं का अंशूला? अंशूला फोन लागतोय, दे जरा वेळ आता दे.
काय लागतंय? फोन लागतोय? चल चल, फोन दे.
पाहिलं ना आपल्या अंशूनी किती छान मस्त कविता सर्वांना म्हणून दाखवली.
उद्या सगळ्यांनी अंशूला कॅडबरी घेऊन या. हाय ना अंशू?
हा,
नाही आता.
आता ना बरं, ठीक आहे.
आता अंशूला आत्ताच कॅडबरी लागते.
आता का पण नाही आली?
बर,
दुकान चालू होतं ना.
अगं, दुकानवाल्यांनी दिवाळीचं आवरायला काढलं ना, कलर देताय ते.
पाहिलं ना दुकान चालू होत तर.
ए, मछली जल की राणी म्हणून दाखव ना.
ए, पहिले एक सॉन्ग म्हण, मछली जल की राणी हे एक पोएम म्हणायची.
केली वाली छो नाच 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 संपलं.
संपलं एवढं एवढंच.
आमचोरी, चक्का चोरी, गरम मसाला, पाणीपुरी गेली पोटात डुंगून डुंगून डुंगून.
चप्पा. पुरी. गेली.
बाप्पा बसा, फॅन वाढव रे.
आम थोडी चपाती मसाला पाणीपुरी.
गब्बर कुल्ल कुल्ल.
चला चला घ्या जेवायला.
आहे.
सकाळी आईने खीर बनवली होती, कारण पितृपक्षातील हा शेवटचा दिवस होता त्यामुळे, आणि स्वयंपाक पण झालेला होता. आता इथे मी चपाती चुरून त्यावरती डाळ घेतली आहे आणि वांगी बटाट्याची भाजी. आम्ही सर्वजण आता जेवायला बसलो आहे. मिस्टरांचं, दादांचं, सागर भाऊचं जेवण झालेलं होतं. पूजा पण आली जेवायला, ती पण जेवण करायला बसली. आणि राहुल काही आलेला नाही, कारण तो आहे ना त्याच्या फ्रेंडच्या बड्डेला गेला होता, तिकडेच जेवण करणार होता.
जेव जेव. एक दहावीला, एक बारावीला आहे.
दिसत का? दिसत का तुला? डोळे झाकू राहिले अंशी, दिसत का?
अगं इथे.
दे आजीचा चष्मा दे, डोळे दुखतील, नको घालू.
ए सी काय आहे? पूजा दिली.
Cat, cat, CAT cat.
CAN CAN CN CN.
ही
CAN.
हा.
चम.
Can. मग
आमची ना चम तुझ्यावर जाणार आहे.
FL FL.
चम तुझ्यावर जाणार आहे.
Fan, fan.
Bye bye.
अरे थांब थांब थांब.
Flying kiss दे सगळ्यांना. फ्लाइंग किस हे बघ असं असं.
असं दे, परत दे, परत परत दे ना. हां.
चला आता.
बाय, नमस्कार. लाईक करा या व्हिडिओला.
हां.
नमस्कार, लाईक करा.